आज बारामतीमध्ये येत्या पाच तारखेला राज्यभरामधून आणि प्रामुख्यानं बारामती, दौंड, इंदापूर, पुरंदर, फलटण, कर्जत आणि पुरंदर या तालुक्यामधून हजारोंच्या संख्येनं बारामतीच्या प्रांत कार्यालयावरती ओबीसी बांधव, धनगर बांधव आणि आमचे बारा बलुतेदार, तेरा अलुतेदार, आमचे मागासवर्गीय बांधव हे जय भीम, जय ओबीसी, जय मा अहिल्या, जय मल्हार अशा प्रकारच्या गगनभेदी आरोळ्यांचा जयघोष करत आणि सामाजिक न्यायाची मागणी करत बारामतीमध्ये प्रचंड मोठा जनप्रक्षोभ या ठिकाणी उसळणार आहे. आणि या विषयाची माहिती महाराष्ट्राला आणि प्रामुख्यानं या सात आठ तालुक्यांना देण्यासाठी माझ्या समवेत या ठिकाणी आपल्या सर्वांचे नेते आदरणीय गुलाबरावांना गावडे पाटील आहेत, बारामतीमधून बापूराव सोनवलकर साहेब आहेत, ॲडव्होकेट गोविंदराव देवकाते आहेत, त्यांच्याबरोबरचे आदरणीय आमचे नेते आहेत या ठिकाणी वाघमोडे पाटील आहेत, इंदापूरवरून अमरजी बोराटे आहेत, शिंदे सर आहेत, कर्जतमधून या ठिकाणी आमचे शरदजी मेहत्रे साहेब आहेत, डॉक्टर विलासराव राऊत आहेत. हे सर्व करत असताना फलटणचे आपले नेते आदरणीय दादासाहेब चोरमले या ठिकाणी आहेत, त्यांचे सर्व सहकारी त्यांच्याबरोबर फलटणचे या ठिकाणी आलेले आहेत. आणि म्हणून हा जो मोर्चा आहे हा महाराष्ट्राच्या आत्ताच्या अत्यंत अस्वस्थ अस्वस्थ अशा प्रकारच्या समाजकारणाला दिशा देणारा आणि या राज्यामधल्या साडेसहा करोड ओबीसींच्या मनामध्ये विश्वासाचं वातावरण निर्माण करून त्यांच्या न्याय हक्काची जबाबदारी ही लोककल्याणकारी राज्य चालवणाऱ्या राज्य सरकारची आहे याची पृष्ठभूमी तयार करणारी आहे. माननीय राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि त्यांच्याबरोबर असणारे सतरा जणांचं ओबीसीचं मंत्रिमंडळ आणि प्रस्थापित आणि आदिवासी मागासवर्गीय जाती जमातीमधून या पुरोगामी राज्याचं जे मंत्रिमंडळ आहे या लोकांना आम्ही सर्वजण अत्यंत विनम्र भावनेनं एक प्रश्न विचारत आहोत की खरंच हे लोककल्याणकारी राज्य आहे का? खरंच हे गुन्ह्या गोविंदानं राजणारं फुले शाहू आंबेडकरांचं राज्य आहे का? खरंच हे राज्य घटनेप्रमाणे चाललेलं आहे का? कधी आमची लायकी काढली जाते, कधी पुण्यश्लोक मातोश्री अहिल्यादेवींच्या लोकउत्तर लोकमातेच्या दोन करोड जमात असलेल्या धनगर समाजाच्या पाठीमागून लाकडं घालण्याची अश्लील अश्लाघ्य अशा प्रकारची भाषा ही मंत्रालयाच्या शेजारी बसून एक अत्यंत विद्रूप अशा प्रकारचा माणूस बेमालूमपणे करतोय. आणि त्या ठिकाणापासून या देशाची सगळी मुख्यालयं ज्या आझाद मैदानावरती तो माणूस बसलेला आहे त्याच्या शेजारी मंत्रालय आहे, त्याच्या शेजारी या देशाच्या रिझर्व्ह बँक आहे, त्याच्या शेजारी मोठमोठ्या उद्योगपतींची कार्यालय आहेत, एअर इंडियाचं ऑफिस आहे, स्टेट बँकेचं ऑफिस आहे, एल आय सीचं ऑफिस आहे. म्हणजे अशा प्रकारच्या जसं काही अमेरिकेचं व्हाईट हाऊसची जी त्या ठिकाणची आहे तशा प्रकारच्या अवस्थेमध्ये तिथं बसला आहे. आणि महाराष्ट्राचं मुख्यमंत्रीमंडळ निर्निमेष नेत्रानं हातबलतेनं त्या ठिकाणी बसलेलं आहे.
हा नेमका काय चाललंय काय महाराष्ट्रामध्ये? आणि म्हणून या विषयाला जाब विचारण्यासाठी आम्ही बारामतीमध्ये येत्या पाच तारखेला प्रचंड मोठ्या संख्येनं बारामतीमध्ये आम्ही येत आहोत. हा व्हिडिओ पाहणाऱ्यांनी हा व्हिडिओ व्यवस्थितपणे पहा आणि राज्याच्या कानाकोपऱ्यात पाठवा. चंद्रपूर, भंडारा, गोंदिया, वाशिम अशा प्रकारच्या दूरच्या जिल्ह्यातील लोकांनी तुम्हाला चार तारखेलाच लवकरात लवकर निघावं लागेल. जर आगाऊ सूचना तुम्ही आम्हाला दिली तर या ठिकाणी तुमच्या निवासाची, भोजनाची व्यवस्था सुद्धा आम्हाला करावी लागणार आहे. परंतु बारामतीचा मोर्चा दोन हजार चौदा साली धनगर आरक्षण कृती समितीच्या नेतृत्वाखाली बारामतीचा काना आणि कोपरा सुद्धा आपण आप्लावित करून ठेवला होता. एवढ्या प्रचंड मोठेचं त्या ठिकाणी जनसंख्येचं प्रदर्शन दोन हजार चौदा साली झालं होतं आणि त्या प्रदर्शनाच्या माध्यमातून या राज्यामध्ये सत्तेचा सत्तापालट झाला होता. ज्या लोकांना आपण घरी बसवलं होतं ती लोक आजही काँग्रेसचे पंधरा खासदार आणि काँग्रेस महाराष्ट्रामध्ये स्वतःचं भविष्य शोधते. आणि म्हणून त्यावेळेस तरी एकटा धनगर होता, आता पावणे चारशे जातीमधील आणि महाराष्ट्रातली प्रचंड मोठी बलदंड लोकसंख्या असलेला आणि क्रांतीसूर्य राष्ट्रपिता महात्मा फुल्यांचा जन्म ज्या पवित्र वंशामध्ये झाला, संत सावता महाराजांचा जन्म झाला, ते माळीवीर या ठिकाणी डोक्याला पिवळा फेटा बांधून, कमरेला घो घोंगडी गुंडाळून, धनगराच्या खांद्याला खांदा लावून आमच्या ह्या मोर्चामध्ये धनगर, ओबीसी, माळी, साळी, कोळी, वडार, रामोशी अठरा पगड जातीची लोक परवा या ठिकाणी येणार आहेत. आणि मी या ठिकाणी आदरणीय अण्णा आस्थाच्या माध्यमातून तुम्हाला सांगतो की त्या ठिकाणी आमच्या सावित्रीच्या लेकी, आमच्या जिजाऊचे लेकी, आमच्या अहिल्या मातेचे लेकी, आमच्या मा माता रमाईचे लेकी या त्यांच्या पारंपरिक वेशामध्ये सर्वात पुढे असणार आहेत. आमचा रामोशी भाऊ असेल, आमचा धोबी भाऊ असेल, आमचा नाभिक भाऊ असेल, आमचा तेली भाऊ असेल, आमचा वडार असेल, आमचा कैकाडी असेल, भैयासाहेब त्या दिवशी ह्या सगळ्या लोकांना आपण सगळ्यांना पुढे चालवूया. आता महाराष्ट्रामध्ये प्रस्थापितांच्या हातातली सत्ता सुरक्षित राहिलेली नाही. छत्रपती शिवाजी राजांनी जे स्वराज्य निर्माण केलं होतं ते अठरा पगड जातींचं होतं आणि म्हणून आता ह्या अठरा पगड जातीच्याच लोकांना कुणाला तरी भविष्यामध्ये मुख्यमंत्री करावं लागेल, कुणाला तरी गृहमंत्री करावं लागेल, कुणाला वेगवेगळ्या विषयामध्ये करून हे खरं स्वराज्य, हे लोककल्याणकारी लोककल्याणकारी राज्याची निर्मिती महाराष्ट्रामध्ये करण्याची मुहूर्तमेढ पाच तारखेला बारामतीमध्ये आम्हाला रोवायचे. कारण बारामतीमध्ये आम्ही एक तथाकथित जाणता राजा आम्ही सांभाळला होता, त्याला मोठा केला होता. पंचावन्न वर्ष इथला सर्वसामान्य अठरा पगड जातीला माणूस त्याच्या पाठीमागे उभा होता, पण आमचा भ्रमनिरास झाला आणि आता बारामतीमध्ये हे सगळं बदलण्याची आणि अठरा पगड जातींचं लोककल्याणकारी राज्य निर्माण करण्याची मुहूर्तमेढ पाच तारखेला इथं रोवायचे. महाराष्ट्रातल्या माझ्या ओबीसी भावांनो, महाराष्ट्रातल्या माझ्या मागासवर्गीय भावांनो, महाराष्ट्रातल्या माझ्या आदिवासी भावांनो, सर्वांनी जिथं असाल, जसं असाल, जे मिळेल जे नाही मिळेल, एक दिवस उपाशी राहावं लागलं तरी चालेल, पण बारामतीचा मोर्चा हा न भूतो न भविष्यती अशा झाला पाहिजे. आदरणीय अण्णा, माझ्यावरती एवढी प्रचंड या ठिकाणी दबाव आहे. माझ्या पाटसवरून अमोल भागवत असेल, रामचंद्र भागवत असतील, त्या ठिकाणी आमचा अनिकेत भागवत असेल, ही पोरं आज सकाळी पहाटे पाच वाजता माझ्या घरी आली होती आणि त्यांनी सांगितले की जर का छगन भुजबळ साहेब ह्या मोर्चाला आले नाहीत तर त्या मोर्चामध्ये अंगावरती राखेल ओतून आम्ही स्वतःला जाळून घेणार आहे. समजावता समजावता मला नाकी नऊ आलंय. लोकांच्या भावना अत्यंत आहेत, पण माझी महाराष्ट्रातल्या सगळ्या ओबीसी भावांना एक विनंती आहे की हरभरा एवढा खडा सुद्धा आपल्याला मारायचा नाही, परंतु हे प्रदर्शन अत्यंत सनदशीर मार्गानं, अत्यंत लोकशाहीच्या मार्गानं, घटनाकार बाबासाहेब आंबेडकरांची आपण लेकरं, क्रांतीसूर्य महात्मा फुल्यांची आपण लेकरं, अहिल्या मात अहिल्या मातेची आपण लेकरं, सेवालालांची आपण लेकरं, भगवान बाबांची आपण लेकरं. आणि म्हणून अठरा पगड जातीमधल्या साधू संतांची, संत नामदेवराय असेल, संत चोखोबा असेल, संत सावता असेल, संत जनाई असेल, संत तुकोबाराय असेल, संत एकनाथ महाराज असतील, संत ज्ञानेश्वर असतील, हे सगळे साधू संत हे आपले बाप आहेत, आपले मार्गदर्शक आहेत. आणि म्हणून कोणतरी एक माणूस आझाद मैदानावरून सरकार उलटवून टाकण्याची भाषा करत असेल, गोरगरिबांची लायकी काढत असेल, आम्हाला कुणाची लायकी काढायची नाही. अरे आपण सगळेच लायक आहोत, म्हणून तर आपला छत्रपती शिवाजी राजा रायगडावरती सोळा मन असणाऱ्या त्या सिंहासनावरती आरूढ झाला आणि त्या ठिकाणी ललकारी दिली गेली, हे राज्य व्हावं ही स्त्रींची इच्छा होती. आणि मग त्या छत्रपती शिवाजी राजाचे रयतेचं राज्य आपल्याला निर्माण करायचे. गोर गरीब, दबलेला, पिसलेला, उपेक्षित, वंचित याच्या समान संधीचं आणि अधिकाराचं राज्य आपल्याला आणायचंय. आणि म्हणून ज्या माणसानं, ज्या विकृत माणसानं महाराष्ट्राचं संपूर्ण राजकीय आणि सामाजिक वातावरण ढवळून काढलंय, त्या माणसाला सनदशीर मार्गानं, विनयसेन विनयशीलतेनं आणि विनम्रपणानं आपल्याला छत्रपती शिवाजीराजांच्या समोर, मातोश्री अहिल्याबाईंच्या समोर त्या ठिकाणी आपल्या मनातला उद्रेक त्या ठिकाणी सनदशीर मार्गानं बारामतीच्या प्रांत कार्यालयाच्या पुढं अकरा तारखेला प्रचंड संख्येनं, सकाळीच मला बीड जिल्ह्यातल्या माजलगाववरून त्या ठिकाणी पाच तारखेला अकरा वाजता शुक्रवारी, म्हणजे आजपासून आज दोन तारीख आहे, फक्त तुमच्याकडं अडीच दिवस राहिले. महाराष्ट्रातल्या माझ्या प्रिय बंधू बांधवांनो, ओबीसींनो, प्रचंड संख्येनं या ठिकाणी आपण यायचं आहे. प्रदर्शन एवढं करायचंय की अकरा पाच तारखेला सकाळी नऊ वाजता ज्या वेळेस ड्रोन कॅमेऱ्यामधून सॅटेलाइटवरून महाराष्ट्राचं चित्र जाईल, एक पिवळा महासागर हा बारामतीच्या दिशेनं सरकतोय असं चित्र निर्माण झालं पाहिजे. आणि ओबीसींचे आमचे नेते अजब ताकदीचे गजब योद्धे, एक शापित राजहंस, लोककल्याणकारी राज्याचा विनयशीलतेचा साक्षात पुतळा नरसिंह, ओबीसींचा वाघ माननीय नामदार चंद्र छगनजी भुजबळ साहेब मुंबईवरून हेलिकॉप्टरनं त्यांना इथं यावं लागलं पाहिजे. आणि आमची अपेक्षा आहे भुजबळ साहेब, आम्ही एवढ्या प्रचंड संख्येनं येणार आहे, की तुम्ही याच वेळेस हेलिकॉप्टर बुक करून ठेवा. आदरणीय प्रकाश अण्णांना, लक्ष्मण जगताप साहेबांना, टी पी मुंडेंना, जे डी तांडेलांना, आमची आगरी, आमचे कोळी, आमचे सगळ्या नेत्यांना आताच निरोप देऊन ठेवा. ज्या वेळेस भुजबळ साहेबांच्या हेलिकॉप्टरची घरघर बारामतीवरती मार्गक्रमण करत असेल त्यावेळेस महाराष्ट्राच्या मंत्रालयाला सुद्धा घरघर लागलेली असेल. आणि म्हणून ही घरघर लावायची असेल, जर न्याय मिळवायचा असेल, अधिकार सुरक्षित ठेवायचा असेल तर महाराष्ट्रातल्या ओबीसींनो प्रचंड ताकदीनं पाच तारखेच्या बारामतीच्या ओबीसी धनगर एल्गार मोर्चाला लाखोंच्या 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 संख्येने उपस्थित राहा एवढीच नम्र विनंती करतो. आता आम्हाला नियोजनाला बसायचं आहे आणि म्हणून मला जास्त वेळ नाही, कारण संपूर्ण सहा सात तालुक्यामध्ये रात्रंदिवस आता आम्ही जाणार आहे, तुमच्या बी गावात येणार आहे, आमचे प्रतिनिधी येतील. उठा, तयारी लागा, निघा, प्रचंड संख्येने या. जय हिंद, जय मल्हार, जय ओबीसी, जय भीम, जय संविधान.
येळकोट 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 ओबीसीचा.
जय ज्योती, जय भीम, जय संविधान.
ओबीसी एकजुटीचा, ओबीसी एकजुटीचा.